नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं पुनर्श सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत mukhymantri Majhi ladki bahin Yojana, जे तुम्हाला पंधराशे रुपये जे महाराष्ट्र शासन देणार आहेत ते कोणत्या खात्यात येणार आहेत ते कसे बघायचे. आपण जरी अकाउंट नंबर दिलेला असेल पण ते कुठल्या खात्यात येणार ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरवरती गुगलवरती जायचं आणि माय आधार असं टाईप करायचं. माय आधार टाईप केल्यानंतर आपल्याला आधार कार्डची जी वेबसाईट आहे ती मिळून जाईल. ह्याची लिंक मी तुम्हाला लिंकमध्ये देणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाका. त्यानंतर इथं जो शेजारी कॅप्चर कोड आहे तो कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि log in with O T P केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबर जो आधारला लिंक असेल लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं ऑप्शन येतात आधारचे. होमपेजनंतर आधार अपडेट असेल, आधार डाउनलोड असेल, आधार ऑर्डर करणे असेल, आधारचा अपडेट असेल, बँक सीडिंग स्टेटस इथं हे महत्त्वाचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येईल की आधार कार्ड, इथं माझं आधार आधार कार्ड बँकेला कोणत्याही लिंक नाही तर इनॲक्टिवेट आहे. तर आपल्याला तो ॲक्टिव्ह करून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुठल्याही बँकेत जाऊन तुमचा आधार का अपडेट करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आधार बँक सीडिंग जे आहे ते तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं आधार कार्डनुसार तुम्ही तुमचं बँक पासबुक चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.